नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, आज मी हे सर्टिफाय ग्राउंडमध्ये जी वस्ती आहे, वस्ती म्हणजे इथं आता कोणी राहत नाही, पण इथे जी झाडे आहेत ते झाडांबद्दल मी जरा निगा राखतो. तिकडे ते एक आंब्याचं झाड आहे एक, हे बघा, हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, हे आंब्याचं झाड आहे, हे बघा. ओके, तर हे जी झाडे आहेत थोडं कधी कधी 8 दिवसात पाणी टाकून द्यायचं, ते जगतात. पण हा व्हिडिओ टाकण्याचं एक कारण म्हणजे काय, इथं एक मस्त झाड होतं बघा, हा खड्डा आहे, पण झाड गायब आहे. जवळजवळ 2 वर्षापासून, 1.5 वर्षापासून ते झाड होतं, पाणी पण टाकत होतो मी, ते वाढत होतं. पण अचानक काल बघितलं मी की हे झाड गायब कसं झालं. आता काय जनावरांनी केलं का कोणी जाणून बुजून केलं ते मला माहीत नाही, पण झाड हे गायब झालं. अनेक झाडे होती, अनेक झाडे माझे इथं लावलेले आहेत आणि बाकी नैसर्गिक उगवतात, त्याचा <laughs> बेनिफिट मला नको, बेनिफिट तर नकोच नको, फक्त एक काम करायचं आहे. आणि हे शासकीय जागा आहे, त्यामुळे या जागेवर आपला काही अधिकार नाही, पण एक झाड लावायचं म्हणून लावायचं. तर एक निसर्गाला आपली थोडीशी साथ व्हावी आणि हे जे झाड, जे वृक्ष वल्ली आम्हा सोयरी वनचरे, जे तुकाराम महाराजनी सांगितलं आहे की ते आपले खरंच सगे सोयरे आहेत आणि ते आपल्या जवळ असावी तरच आपलं जीवन हे चांगलं होईल. बघा इथं, हे बघा, इथं पण हे झाड आहे आंब्याचं, बघा हे आंब्याचं झाड आहे. असे अनेक जंगली झाडे आहेत. तर हे जे झाडे आहेत हे व्हावे, राहावी, जगावी असं माझं मत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या एरियामध्ये जे काही झाडे असतील त्यांच्याकडे लक्ष द्या. त्यांना जर रोपासारखे असतील त्यांना पाणी टाका आणि जे काही मोठे असतील त्यांच्याकडे लक्ष द्या. लक्ष दिल्याने काही आपलं नुकसान होणार नाही. फक्त एक ते झाड काही बोलू शकत नाही, त्यांना कोणी तोडलं तरी ते काही बोलू शकत नाही, पण आपल्या फायद्यासाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी, आपल्या श्वासासाठी आपल्याला प्राणवायू तो झाडेच देतात ना. हे बघा, हे वटवृक्ष केवढं मोठं आहे, एरियामध्ये पूर्ण याचा जो प्राणवायू आहे तो जातो, अनेक लोकांना जीवदान मिळालं असेल, कारण प्राणवायूशिवाय तर आपण जगू शकत नाही हे निश्चित. तर बाबा हो, झाडं आपली एक अशी शक्ती आहे की त्याशिवाय आपण जगणं कठीणच आहे. प्रत्येक जीव हा झाडामुळेच जगतो असं म्हटलं तरी चालेल. तर मित्रांनो नमस्कार, काळजी घ्या आणि झाडांची पण काळजी घ्या. धन्यवाद.